नमस्कार, जय मल्हार. आज संघर्ष सेना तसंच धनगर समाजाच्या विविध संघटनेच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनाचा आशय असा की गेल्या काही महिन्यापूर्वी टाकळी लातूर या ठिकाणी माऊली सोट यांची प्रेम प्रकरणात जी हत्या झालेली आहे, निर्घृण त्यांचा खून झालेला आहे, त्यांची घटना ताजी असतानाच परवा महाशिवरात्रीच्या दिवशी जुन्या कारणातून प्लॅनिंग करून कट रचून खून करण्याच्या उद्देशानं कैलास बोराडे, भोकरदन, जिल्हा जालना यांना अक्षरशः गावामध्ये गावातील काही समाजकंटकांकडून जाणून बुजून या ठिकाणी लोखंडी रॉड गरम करून त्यांना अंगावर 32 ठिकाणी चटके दिलेले आहेत, त्यांना पोळलेलं आहे. आणि त्याचबरोबर एवढंच करून ते थांबले नाहीत, तर ते इतके विकृत प्रवृत्तीनं त्यांना मारलं गेलेलं आहे. खऱ्या अर्थानं संतोष देशमुखांचा ज्या पद्धतीनं खून करावा अशा पद्धतीचं प्लॅनिंग करून या ठिकाणी आमच्या कैलास बोराडे यांचा देखील खुनाचा प्रयत्न होता का काय, असं जगासमोर आज महाराष्ट्रासमोर एक निंदनीय, पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासेल अशी घटना जी जालनामध्ये घडली आहे, त्याचा आम्ही निषेध व्यक्त केला आहे. आणि याचबरोबर जे काही त्यांच्या हत्यारांना, त्यांच्या जे काही अशा आरोपींना त्वरित कडक कारवाई करावी, त्यांना मोक्का अंतर्गत कारवाई करावी, त्याचबरोबर त्यांना नुकसान भरपाई म्हणून 25 लाख रुपये त्यांना प्रत्येकी द्यावेत. आणि त्याचबरोबर धनगर समाजावर मेंढपाळांचे हल्ले असतील, त्याचबरोबर अशा महाराष्ट्रातल्या अनेक घटना असतील, त्यामध्ये धनगर समाजाला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे असे आमची आरोप आहे. आणि त्यामुळं धनगर समाजाला, समाज बांधवाला अट्रॉसिटी कायद्याअंतर्गत संरक्षण द्यावं अशी देखील मागणी आम्ही या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना करत आहोत. आणि आमच्या मागणीचा गांभीर्यपूर्वक विचार करावा, अन्यथा ज्या बोराडेंचे घाव, ज्या माऊली सोट यांचे घाव नक्कीच आम्ही येणाऱ्या कालामध्ये सोसणार नाही. यापुढं महाराष्ट्रामध्ये समाजावरचा अन्याय कदापि खपून गेला जाणार आहे असा तुमच्या माध्यमातून या सरकारला आणि या प्रस्थापितांना सांगतो. जय हिंद, जय मल्हार.